बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. Patil Sir लिखित कथा भांडण. झांजड पडताना येशा रानातून गावाकडे आला, पण आज रोजच्यापेक्षा त्याच्या वागण्यात बदल झाला होता. अगोदरच थोडा तिरसिंगराव असणारा येशा आज रागावल्यासारखा झाला होता. रोजच्यासारखा म्हसरा पाठीमागनं दमदार पावलं टाकी तो चालत नव्हता. त्याच्या पुढ्यात चालणाऱ्या म्हसरांना तो अधूनमधून हातातल्या कुऱ्हाडीचा दांडा उलटा धरून त्यांच्या पाठीवर मारित होता. जनावरं गतीनं पिटाळीत होता. उधळलेली म्हसरं तेवढ्यापुरतीच धावायची, पुन्हा त्याच चालीनं चालायची. त्यामुळं येशाचे पाय अडखळत होते. त्याला घाई झाली होती. जसं घर जवळ आलं तसं येशानं आपलं लाल भडक डोळं वटारून चोहो बाजूने फिरवलं. त्यानं परत आपल्या ओटावरच्या मिशांचं झुपका हाताच्या मुठीत धरून पिरगाळलं. छातीपर्यंत वाढलेल्या काळ्या भोर दाढीवरून हात फिरवला आणि आपल्या घराशेजारच्या चौकटीकडे बघत तोंडातल्या तोंडात पुटपुटला, आज रातच्याला त्याचा सोक्ष नाहीतर मोक्ष तरी लावीनच. आजची रात उजडून देणार नाही. मला फाशी झाली तरी चालेल. असं बडबडत हातातल्या कुऱ्हाडीचा दांडा हवेत फिरवीत येशानं आपली म्हसरं घराच्या पुढे छपरात घातली. गडबडनंच त्यानं तिथल्या खुंट्याची दावी म्हसरांच्या गळ्यात बांधली आणि झपाट्यानं वळून तो घरात गेला. आपल्या घराच्या चौकटीतून आत जात असताना त्यानं पुन्हा एकदा रागानं शेजारच्या चौकाडीत बघितलं. मुद्दामच मोठ्या आवाजात खाकरून तो त्या चौकटीच्या उंबऱ्या शेजारी थुंकला. येशानं आपल्या चौकटीच्या आत पाऊल घातलं आणि कोणाचं नाव न घेताच तो आई बहिणीवरून वाटेल तशा शिव्या देऊ लागला. आपल्याच घरात रागानं दान दान पाय आपटू लागला. अगदी पिसाळल्यासारखा करू लागला. तशी येशाची म्हातारी आई व बायको दोघी पण अवाक झाल्या. येशाचा अवतार बघून संचित झाल्या. येशाला काय झालंय आणि तो कोणावर राग पागडतोय ते त्या दोघींना पण कळना. पण येशा स्वभावानंच अतिशय तायगंड आणि हिरवांडगडी असल्यामुळे दोघी पण त्याला भिवून होत्या. म्हणून त्यांनी येशाला बराच वेळ नुसत्या शिव्या देऊ दिल्या. शिव्या घालून घालून येशाच्या रागाचा पारा जेव्हा थोडासा खाली आला आणि आवाज पण जरा कमी आला, त्यावेळी चुलीपुढे भाकरीला बसल्या त्याच्या बायकोनं दबकतच त्याला विचारलं, नव घरात आल्याबरोबर शिव्या घालाय काय झालंय?
त्यावर थंड झाला येशा पुन्हा एकदम भडकला आणि तावदारून बायकोलाच म्हणाला, तुझ्या आईला मी ग काय करायचे आहे तुला फुकटच्या पांचत्या? बायाने घरातलं बघावं, कशाला पाहिजे गड्यांची चौकशी? काय असेल ते माझं म्या बघून घेईन, तू या तोंड घालू नकस. या येशाच्या बोलण्यावर म्हातारला येशाची झीट आली. ती येशाला जराशा फनकारानंच म्हणाली, नव्ह येसबा, तुला तिने विचारलं म्हणून काय झालं रे? तुला ती काय वाकडं बोलली का? काय म्हणून वडाचं त्याला वांग्यावा काढायला लागलायस? मग येशाला म्हातारीचाच राग आला. तिला तो म्हणाला, काय विचारावं तिनं? ती काय भांडा येणार आहे? आमचं मनगाड अजून बळकट आहे, ह्या बायांची आमासनी गरज नाही. येशाच्या बोलण्याचा त्याच्या बायकोलाही राग आला. तिला येशाचं बोलणं झोंबलंय. मग ती पण चिडून येशाला म्हणाली, हाय सखी माहिती मर्द, नुसतं घरातल्याच बायकांच्या भोवताने नाचाप घालायचं, बाहेर गेल्यावर म्याव मांजरागत गप्प पडतायसा. बायकोच्या बोलण्यानं येशाचा स्वाभिमान डिवचला गेला. बायकोवर धावून जातो तिला म्हणाला, लई तोंड सोडू नकस, तोंड फोडीन. घरातच तुझ्यासारखी बाई दुश्मन असल्यावर बाहेरच्या असणे अवसान घावायचंच की. थांब, आधी तुझ्याच खांडोळ्या करतो. असं म्हणून येशानं कुऱ्हाडीलाच हात घातला. तशी ठो ठो बोंब मारून येशाच्या म्हातारनं येशाला मिठी घातली. आई आई तू सोड मला, हिला मी ठेवणार नाही. ही आस्तनीतला निकारा आहे निकारा, काय समजते या मला? ह? असा येशा आवाज चढवून किंकाळू लागला. शिवी पाठीमागनं शिवी देऊ लागला. तोपर्यंत म्हातारनं मारल्या बोंबेनं गल्लीतली माणसं येशाच्या घरात गोळा झाली. अंगणात माणसांची गर्दी जमली. चार जाणती माणसं पुढे झाली. त्यांनी येशाला तंगडून धरला. येशा जास्ती झटापटीला आला. माणसं उगीच येशाची समजूत घालू लागली. दमगीर झालेली म्हातारी येशाला हात जोडून म्हणाली, तुला काय करायचं असेल ते कर बाबा, पण दुसऱ्याच्या पायात आपल्या बायकोला काय म्हणून मारतोयास? शेजारचा बाबू काका आला. त्यानं पण त्याला समजुतीने विचारलं, नव्ह येसबा, असं एकाएकी पिसाळायसारखं काय झालंय? काय झालंय ते आत्ता सांगत नाही, त्यो मला घाऊन देईल, मगच तुम्हाला समजलंय, असं येशानं उत्तर दिलं. त्यावर पुन्हा बाबू काकानं विचारलं, पण त्यो कोण? ए त्यो कोण आहे? ते मी कुणाला सांगणार नाही. नको सांगूस, पण जरा दमानं घे. बाबू काका, दमानं काय म्हणून घेऊ? त्याच म्या काय केलं होतं? म्या कुणाच्या वाळल्या पाल्यावर बी पाय दिला नाही, मग तेनच आमचं काय म्हणून नुकसान करावं? अरे पण तुझं नुकसान तरी कुणी केलंय ते तर सांगशील का नाही? असं बाबू काकानं विचारलं. त्यावर येशा म्हणाला, या या आमच्या भीम्यानं. भाऊ नव वैरी हाय वैरी. भीम्यानं? वय तेनच तेनं दुपारी माझ्या रानातला झुंजळा कापला आहे. दुपारीच गावला असता म्हणजे जित्ता सोडला नसता म्या, असं येशा फनफनून बोलला. त्यावर बाबू काकाने विचारलं, पण येसबा हे तू डोळ्यानं बघितलंस का? बघाय कशाला पाहिजे, तेनच कापला आहे, त्याच्याशिवाय दुसरा कोण येणार नाही माझ्या रानात, असं येशा बोलायला आणि पलीकडच्या चौकडीत येशाचा थोरला भाऊ भीमा येऊन थांबला. मगापासून तो येशाची शिवीगाळ ऐकतच होता. येशानं जसा बाबू काका जवळ त्याच्यावर आळ घेतला तसा तो आपल्या चौकटीतून तावा तावाने येशाच्या घराच्या अंगणात आला आणि म्हणाला, कोण आहे का यो? हा काय माझ्या नावानं बोंबला लागलायस? तुझं काय मी देणं का घेणं? भीम्याला बघून येशाची तळपायाची आग मस्तकाला गेली. घरातून बाहेर येत तो भीम्याला म्हणाला, अरे म्या आहे म्या, तुझा बा आहे, का बोंबला लागलायस माझ्या नावानं? पुन्हा भीम्याने विचारलं, का बोंबलतो या ते तुला जाऊ का? असं म्हणून येशानं हातातली कुऱ्हाड नाचवली. जणू भांडणाला सुरुवात झाली. भीमा पण खवळून दोन पावलं पुढे येत बोलला, अरे ये धावणार माहिती आहेस की रे तुझ्या बाच काय घोडं मारलंय म्या? घोडं मारलं नाहीस पण माझा झुंजळा कापलाहीस. कापताना तू बघाय होतास काही? बघाय कशाला पाहिजे हाय, तू आज कापलास. कापलाय तर कापलाय समज, काय करणार आहेस? काय करणार आहेस? काय करणार आहेस म्हणून वर मलाच विचारतो? थांब, तुला काय करणार आहे ते धावतो. असं म्हणून येशा भीम्यावर चालून गेला. तसा एकच कालवा झाला. भीमाची बायको पण घरातनं बाहेर आली. चार पाच माणसं आडवा आडवीला पुढे झाली. येशा बेभानपणानं कुऱ्हाड उगारून त्या माणसांना झोंबू लागला. तशातच दोन्ही बाजूच्या बायकांनी आकांत केला. जणू लढाईलाच तोंड फुटलंय. गर्दीतून पळत भीम्या आपल्या घरात गेला आणि आपली पण कुऱ्हाड घेऊन हवेत नाचवीत बाहेर आला. जोरानं ओरडला, होऊन जाऊ द्या, सोडा सोडा त्याला मैदानात. मग भीमाला पण चार पाच जणांनी गराडा घालून धरला. तसा भीमालाही जास्ती चेव आला. मग दोघंही माणसांना झोकांडे देऊ लागले. शेवटी नेटानच माणसांनी दोघांनाही त्यांच्या त्यांच्या घरात ढकललं.
बाबू काका पुढं होऊन गर्दीला उद्देशून म्हणाला, चला व्हा आपापल्या घराकडे. त्या दोघांनी एकमेकांचं काय मुर्द पाडायचं ते पाडू देत, चला व्हा बाजूला. असं म्हणून बाबू काकानं मुद्दामच गर्दी पांगवली. गर्दी हटली तसं दोघांनी पण एकमेकांचं अवसान ओळखलं. आपल्या घराच्या चौकटीच्या आतूनच ती दोघं एकमेकांना शिव्या घालत राहिली. मध्यान रात्रीपर्यंत ती शिवीगाळ झाली आणि आपोआपच मग बंद झाली. त्या दिवसापासून येशानं आपल्या डोक्यावरचं पागोटं काढलं, केस वाढवले. अगोदरच पिंजारलेली दाढी, मिशांचं झुबकं, त्यामुळे येशाचा चेहरा जास्तीच उग्र दिसू लागला. तशातच बारा आणि बारा चोवीस तास त्यानं बरोबर धारदार फरशी कुऱ्हाड बाळगलेली. तो रानात जाऊ दे नाहीतर देवळात जाऊ दे, त्याची कुऱ्हाड सदैव त्याच्या बरोबर असायची. आणि त्यातच गावातल्या चार दोन माणसात गप्पा मारत बसला की येशा म्हणायचा, भीम्याला ठेवीतच नाही, त्याला खलास करीन तरच डोसक्याला फटका बांधीन. येशानं भीम्याला ही भीती सोडलेली, म्हणून भीम्या पण सावधपणानं वागत होता. येशा चाल करून अंगावर आलाच तर त्याला प्रतिकार करता यावा म्हणून भीम्यानं पण आपल्याबरोबर फरशी कुऱ्हाड बाळगायला सुरुवात केली. तो पण बसल तिथं म्हणू लागला, मीच येशाला ठेवीत नाही, मी पण त्याच्याच बापाचा आहे. त्या गावच्या बाबळी त्याच गावच्या बोरी आहे ती, मला बी भीम्या म्हणत्यात. हे दोघांची ही आव्हानं एकमेकांच्या कानावर गेली तशी दोघंही सावधगिरीनं एकमेकांच्या मागावर राहिली. दोघांची कधी नजरानजर झाली तर त्यांचं एकमेकावर खाकरणं चालूच राहिलं. दोघातला कोणाचा तरी खून होणार असं त्याच्या भावकीला वाटू लागलं. त्यामुळं भावकीतल्या जाणत्या माणसांनी या भांडणात मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, पण दोघंही माघार घेनात. त्यामुळं ते भांडण तसंच धुमसत राहिलं. एक दिवस कडूस पडताना येशा वाघवाडीसनं आला. त्याच्या हातात त्या दिवशी फरशी कुऱ्हाड नव्हती. त्याचा चेहराही पडलेला होता. गावात घुसायच्या अगोदरच तो सडकेकडेच्या नंबराच्या धोंड्यावर बसला. त्या धोंड्यावर बसूनच त्यांना आजूबाजूचा कानोसा घेतला. चुकून जर भीम्या आडवा आलाच तर आता त्याच्याजवळ प्रतिकारासाठी हत्यार नव्हतं, म्हणून तो सावधपणानं गावात जायच्या बेतात होता. त्याचा डावा गाल पण अजून रिवरिवत होता. मग अशी वाघवाडीवरून येताना वाटेत त्याच्या आडवी एक जीप गाडी आली. एकदम ब्रेक मारून त्याच्याजवळ थांबली. त्या जीपमधून दोन पोलीस आणि एक फौजदार गडबडनं उतरला. उतरल्या उतरल्या पोलिसांनी येशाला धरला व फौजदारांना पुढं होऊन येशाच्या जोरानं कानपडात मारली. ते एकाच मुस्काडीनं येशाच्या डोळ्यापुढं अंधारी आली.
पोलिसांनी येशाच्या हातातली कुऱ्हाड काढून घेतली. त्याचा गचुटा धरून फौजदारानं विचारलं, कोण रे तू? काय नाव तुझं? म्या येशा धनगर आहे, बाणवाडीचा. असं म्हणत गयावया करीत येशानं हात जोडला. मग या झिंज्या आणि दाढी का राखलाईस? लय टग्या झालाय काय? असा फौजदारानं प्रश्न केला. त्यावर काकुलतीनं येशा म्हणाला, नाही साहेब, म्या टग्या नाही, देवासाठी हे कॅस आणि दाढी राखली आहे. खरं सांगतोस हे की खोटा? असं म्हणून फौजदारानं येशाला आणखी दोन कानफाडीत लावल्या. वाला तसा जीपचा धुरळा उडवीत निघून गेला. त्याने त्याची कुऱ्हाड पण नेली. त्या आठवणीचा उसासा टाकीत येशा नवराच्या धोंड्यावर उठला आणि अंधाराच्या आडोशानं गावात शिरला. घरात आल्यावर बायकोने विचारलं, कुऱ्हाड काय केली सा? लवाराकडं पाजळाय टाकली. येशा आवाज पाडून बोलला. त्यावर येशाची म्हातारी येशाकडे बघून म्हणाली, येस बा, मी तुझ्या पाया पडतो लेकरा, हे भांडण तेवढं मिटावं, ह्यातनं दोघांचं बी चांगलं हुयाचं नाही. किती झालं तरी दोघं बी एकाच आईच्या पोटचा हायसा, कशाला वैरागत वागताय? ते ध्यान तू त्याला का सांगत नाहीस? मला शहाणपणा कशाबाई शिकवतीस? आधी त्याला सरळ वागायला शिकव आणि मग मला सांग, असं येशा गुरगुरत बोलला. बरं बाबा, राहिलं, जेवून घे. हात धुवून येशा जेवणाच्या ताटावर जाऊन बसला. रात्र वाढत निघाली. वस्तीवर जाण्याची येशाला घाई झाली. घरातल्या अंधाऱ्या कोनाड्यात हात घालून त्यानं भाल्याचा एक जुगाड फाळ बाहेर काढला. खुंटीवरची लांब पुरुषभर उंचीची काठी घेऊन तो फाळ त्या काठीच्या टोकाला बसवला. भाल्याच्या धारदार पात्यावरून अबदारपणे उजव्या हाताचा अंगठा फिरवून त्यानं हत्याराचं पाणी जोखलं. स्वसंरक्षणासाठी एक नवं हत्यार हातात आलं म्हणून तो गालात हसला. भाल्याची काठी भिंतीला टेकून त्यानं घोंगडीची खोळ करून अंगावर पांघरली आणि आत्मविश्वासानं उजव्या हाती भाला घेऊन तो वस्तीवर जाण्यासाठी घरातून बाहेर पडला. अंधारात पाऊल घालताना मनाशीच म्हणाला, कुऱ्हाडीपेक्षा भालाच लई कामाचा आहे. अंगावर गडी आलाच तर लांबच्या लांब भोगसा येतय. येशानं गावच्या वेशीवरचा शेवटचा लाईटचा डांब ओलांडला. त्या डांबावरच्या बल्बचा अंधुकसा प्रकाश मागे टाकीत पुढे अथांग पसरल्या काळोखात तो बुडाला.
रातकिड्यांच्या किरकिरीनं भयान बनलेल्या पांदीतील गाडी वाट त्यानं पायाखाली घेतली. त्या गाडी वाटेवरचा फुपाटा मस्तवाल रेल्यासारखा उडवीत तो रानाच्या दिशेनं निघाला. त्याच्या वस्तीचं शिवार बघता बघता जवळ आलं. तेवढ्याच बाजूच्या कुपाटीत खसपस झाली. त्या खसपशीने येशा सावध झाला. क्षणभर जाग्यावर थांबला. पुन्हा पानंद शांत झाली. सावधपणानं अंधारात डोळे रुतवून तो चालू लागला. तसाच तो आणखी पुढे गेला. त्याचवेळी त्याची नजर समोरच अंधारातल्या मानवी आकृतीवर स्थिर झाली. तो पुढचा गडी वाटेवरच थांबला होता, पण येशाला पाठीमागं बघून तो चालू लागला. तिच्या मागोमाग हातातला भाला सारून येशाही थोडा धीमेपणानं निघाला, कारण त्याला तो हुबेहूब भीम्याच वाटला. येशानं धोतर कमरेला खोचलं. अचानक त्या पुढच्या गड्यानं थांबून पाठीमागं पुन्हा वळून पाहिलं. त्यानंही न बोलताच येशाचा अंदाज घेतला. काही वेळ दोघंही एकमेकांकडे अंधारातच रोखून बघत अंतर राखून थांबले. पुन्हा तो गडी चालू लागला. येशा पण त्याच्याच गतीनं पाय उचलून पुढे निघाला. परत तो गडी थांबला, तसा येशा पण थांबला. असं चार पाच वेळा झालं. मग पुढच्या गड्यानं निर्णय केला. आपल्या हातातली फरशी कुऱ्हाड उंचावून तो येशाच्या दिशेनं पाठीमागे फिरला. तसा येशाही पाठीमागे फिरून गावाच्या दिशेनं परत फिरला. तो गडी दुडक्या चालीनं येशाच्या पाठीमागे लागला. येशाच्या अंगाचे एकाएकी पाणी झालं. तो धापा टाकीतच गावाकडे पळत सुटला. भीतीनं धावणारा येशा गावाच्या इशीतल्या लाईटच्या डांबाखाली आला. प्रतिकाराचा पवित्रा घेऊन बल्बच्या उजेडात थांबला. तेवढ्यात येशाचा पाठलाग करणारा गडी पण लाईटच्या डांबापर्यंत आला. येशानं भाला सरसावून बारीक डोळ्यानं वेध घेतला. गडी उजेडात आला तसा येशा म्हणाला, कोण तो? जगू आहे? तू कोण? येशा होय? हात तुझ्या का पळालास रे? असं जगू धापलत म्हणाला. त्यावर येशा म्हणाला, नाही पळून काय करू? तू आम्हाला हाक द्यायची नाहीस वैरे. मला वाटलं आमचा भीम्याच हाई, मला बी वाटलं आमचा शेजारचा तुक्याच हाय, आमचं आणि त्याचं भांडण नाही काही, असं जगूही म्हणाला. त्यावर मोठ्यांदा हसून येशा म्हणाला, आत्तेच्या या भांडणानं दोघांची बी फसगतच झाली म्हणायची बघ. जाऊ दे, चल सोबत तरी झाली. असं म्हणून जगूच्या सोबतीने येशा मळ्याच्या वाटेला लागला आणि मग अंधारात दिसेनासा झाला. धन्यवाद.
पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.